ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडच्या माजी विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर अंतर्गत जपली गुरु शिष्याची नाती. लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित SM school दत्तवाडच्या सन 1983-84 दहावी बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या गेट टुगेदर या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी गुरु शिष्याची नाती जपली. गुरुवर्यांना गुरुशिष्य या भेटीअंतर्गत गेट टुगेदर हा कार्यक्रम नेजे हायस्कूल दत्तवाड येथे पार पडला. यावेळी गुरुजनांची गांधी चौक ते नेजे हायस्कूल शाळेपर्यंत वाजत गाजत आगमन झाले. त्यानंतर प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून प्रार्थना केली आणि त्यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांचा परिचय सुरेश तिपान्नावर यांनी केल्यानंतर सर्व गुरुवर्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी नेजे हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय तावदारे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. संजय माने यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. यावेळी KN Patil, Sanjay Relekar, navy engineer Babasaheb Jamadar, Sanjay Mane, Suresh Tippannavar व माजी फौजी बबन रजपूतसह अन्य उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक राजश्री कासार, सूत्रसंचालन सुलोचना किलकर व शेवटी आभार बाळकृष्ण चिगरे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.